नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. केळ्याची, वांग्याची, सुरणाची या भाज्या आपण नेहमीच करत असतो, पण आज आपण आपल्या किचनमध्ये बटाटा, केळं, वांगं आणि सुरण ह्या भाज्यांची कापं करणार आहोत. केळं असो, बटाटा असो किंवा वांगं असो, ह्या भाज्या कापायला घेताना आधीच भांड्यामध्ये पाणी घेऊन बसायचं आणि कापल्यानंतर लागलीच पाण्यामध्ये ह्या भाज्या टाकायच्या. आता इथे मी 2 बटाटे घेतलेत, त्याच्या आधी मी सालं काढून घेते. सालं काढल्यानंतर या प्रकारे आपल्याला त्याचे स्लाईस करायचे आहेत, म्हणजे कापं करायचे आहेत. फार पातळ करायची नाहीत, कारण पातळ झाली तर मग जे भाजल्यानंतर ती कडक होतात आणि मध्यम आकाराची काढली ना की बाहेरून कुरकुरीत आणि आत छान मऊ होतात. इथे मी 2 केळी घेतली आहेत, त्याचा वरचा खालचा भाग कापून टाकलाय. आता त्याची साल पण काढून घेते आणि अशी कापं करायची आहेत. मी लांबट आकाराचे केले आहेत, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही 2 भाग केळ्याचे केले की मग त्याची स्लाइस करा. आणि इथे वांगं घेतलंय, वांगं मी धुवून घेतलंय, त्याचा देठ काढून टाकलाय, तोही असा कापून घेणार आहे, म्हणजे त्याच्या गोल चकत्या निघतात. वांगं पण लगेच पाण्यात टाकायचं नाही तर काळं होतं. आता वांगं कापून झालं की मग पाण्यात टाकलंय. आता सुरण घेऊया. सुरणचा मी बाहेरचा काळा भाग, ज्याला माती जास्त असते, तो आधीच काढून टाकलाय. आता सुरणाचीही अशी कापं करून घ्यायची आहेत. सुरण थोडा शिजायला वेळ लागतो, म्हणून कापं करायच्या आधी मी ही उकडून घेणार आहे. मी एक भांडं घेतलंय, त्यात ही कापं धुवून घेते आणि त्यात ती कापं बुडतील एवढंच पाणी टाकायचं आहे. सुरण खाताना आपल्या घशाला जरा खाज येते, त्यासाठी आपल्याला काय असतं, सुरणाच्या भाजीमध्ये कोकमाचा वापर करायचा. तर मी इथे आता हे उकडतानाच 3-4 कोकम टाकते आणि हे उकडायला ठेवते. जास्त वेळ नाही लागणार आहे, फक्त 4 ते 5 मिनिटं उकडायची आहेत, म्हणजे ती थोडीशी सॉफ्ट होतील. तोपर्यंत आपण ह्या बाकीच्या कापांना मीठ मसाला लावून घेऊया. इथे मी ताटात बटाट्याची कापं घेतली आहेत, त्याच्यावर मीठ टाकलं आहे आणि आता मसाला टाकते. मीठ मसाला व्यवस्थित दोन्ही बाजूनी लावून एका भांड्यामध्ये 10 मिनिटं ठेवून देणार आहे.
आता ही झाली कापं बटाट्याची. आता केळ्याची कापं घेते. केळ्याच्या कापांना सुद्धा मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित लावायचं आहे. ही पण आपण एका भांड्यात ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवू, म्हणजे मॅरिनेट व्यवस्थित होतील. आता मी वांग्याची कापं काढून घेते. वांग्याच्या कापांना सुद्धा आपल्याला मीठ मसाला लावायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकत असाल पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांग्याची कापं सफेद दिसत आहेत, नाहीतर लगेच काळी पडतात. ह्यांनाही मीठ मसाला लावून झालेला आहे, ती काढून ठेवूया. हे पण आपल्याला 10 मिनटं बाजूला ठेवायची. आणि आता आपली सुरणाची कापंही उकडलेली आहेत. मी गॅस बंद केला होता, ती काढून घेऊया. ही कापं ताटात काढून घ्यायची आहेत. आणि याला वरती मीठ मसाला टाकायचा नाही, तर बाजूला घ्यायचं. मीठ घेतलं, मसाला घेतला की थोडासा आगळ टाकायचा, कारण ह्यांना जरा आंबट तिखट लागलं की कापं चवीला छान लागतात. अगदी लहान मुलांना दिलात तर मुलांना फिश फ्राय वाटतं. आता ह्यालाही मसाला लावून घेऊया. आता सुरणालाही मीठ मसाला लावून झालेला आहे. आता हे आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तळायला म्हणजे आपल्याला शालो फ्रायच करायचं आहे, पण तळण्यापूर्वी ह्या कापांना आपल्याला एक कोटिंग करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला रवा लागेल. एका ताटात मी रवा घेतला आहे, त्या चवीपुरतं मीठ आणि मसाला टाकला आहे. आता ह्यामध्ये ही कापं घोळवून घ्यायची आहेत. आणि मी गॅसवर तवा पण तापत ठेवला आहे. हे कापांना रवा लावून झाल्या. तव्यावर तेल घ्यायचं आहे थोडंसं आणि अगदी कमी तेल टाकायचं आहे, शालो फ्रायच करायची आहेत. आणि तवा गरम झाला आहे तर त्याच्यावर तेल टाकल्यानंतर ही कापं अशी लावून घ्यायची. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. दुसऱ्या तव्यावर मी वांग्याची कापंही भाजायला ठेवली आहेत. ही कापं तुम्ही जेवणाबरोबरही खाऊ शकता किंवा चहाबरोबरही खाऊ शकता. लहान मुलांना तर ही कापं अतिशय आवडतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.